नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या व्हिडिओत. मित्रांनो, भारत आणि इंग्लंड दरम्यानच्या पाच कसोटी सामन्यांच्या मालिकेतील तिसरा कसोटी सामना हा पंधरा फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. राजकोटच्या सौराष्ट्र क्रिकेट स्टेडियममध्ये हा सामना रंगणार असून भारतीय वेळेनुसार साडेनऊ वाजता या सामन्याला सुरुवात होणार आहे. दरम्यान या अगोदर झालेल्या दोन कसोटी सामन्यातील पहिल्या कसोटी सामन्यात इंग्लंडने तर दुसऱ्या कसोटी सामन्यात भारतीय संघाने जबरदस्त कमबॅक करत मालिकेत एक एक अशी बरोबरी साधली आहे. तर आज आपण तिसऱ्या कसोटी सामन्याची प्लेइंग इलेव्हन बघणार आहोत. मित्रांनो, त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. दरम्यान इंग्लंडचा कर्णधार बेन स्टोक्ससाठी राजकोट कसोटी सामना हा ऐतिहासिक असणार आहे. स्टोक्सचा क्रिकेट कारकिर्दीतील हा शंभरावा कसोटी सामना असणार आहे. शंभर कसोटी सामन्याचा टप्पा गाठणारा बेन स्टोक्स हा इंग्लंडचा सोळावा खेळाडू ठरला आहे. बेन स्टोकने दोन हजार तेरामध्ये आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पदार्पण केले होते. अल्पावधीतच त्याने बेस्ट ऑलराऊंडर म्हणून आपली छाप उमटवली. कर्णधार म्हणून देखील बेन स्टोक्सची कामगिरी ही दमदार राहिलेली आहे. त्याच्या नेतृत्वात इंग्लंडने वीसपैकी चौदा कसोटी सामन्यात बाजी मारली आहे. बेन स्टोकने नव्याण्णव कसोटी सामन्यात एकशे सत्त्याण्णव विकेटही घेतल्या आहेत. राजकोट कसोटीत आणखी तीन विकेट घेतल्यास शंभराव्या कसोटीत तो दोनशे विकेटचा टप्पा पूर्ण करू शकेल. तर मित्रांनो, तिसऱ्या कसोटी सामन्यात असे असेल भारतीय प्लेइंग इलेव्हन. रोहित शर्मा कर्णधार, यशस्वी जायस्वाल, शुभमन गिल, रजत पाटीदार, सरफराज खान, ध्रुव जुरेल. ध्रुव जुरेल हा भारताचा विकेटकीपर असेल. रवींद्र जडेजा, अक्षर पटेल, आर अश्विन, मोहम्मद सिराज आणि जसप्रीत बुमराह. तर तिसऱ्या कसोटी सामन्यात अशी असेल भारतीय प्लेइंग इलेव्हन.